आणि आता Shivsena भवनमधून एक महत्त्वाची बातमी आहे. Shivsena भवनलाही कोरोनानं विळखा घातलाय. Shivsena भवनातील आणखीन तिघांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती कळतीये. कार्यालयीन काम करणाऱ्या या तिघांना कोरोनाची लागण झालेली आहे. तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे Shivsena भवनात असताना हे तिघे जण ज्यांना कोरोनाची लागण झाली हे तिघे जण त्या ठिकाणी उपस्थित असल्याचीही माहिती मिळतीये. तर एकनाथ शिंदे, अनिल देशमुख आणि संजय राऊत देखील या ठिकाणी उपस्थित असल्याची माहिती मिळतीये. त्यामुळे आता या सर्वांची आता corona चाचणी होणार का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर Shivsena भवनासंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या सोबत आहेत. उदय, Shivsena भवनमधून काय अपडेट?
स्वाती, जी माहिती मिळते त्यानुसार Shivsena भवनमधील 3 कर्मचाऱ्यांना कोरोनाचा संसर्ग झाल्याची माहिती मिळत आहे. गेल्याच आठवड्यामध्ये Shivsena Bhavan हे निर्जंतुकरण करण्यात आलं होतं. तब्बल 3 दिवस Shivsena Bhavan बंद ठेवण्यात आलं होतं. त्या दिवशी निर्जंतुकरण करण्यानंतर साधारणतः 19 जून रोजी शिवसेनेचा वर्धापन दिनाच्या दिवशी Shivsena Bhavan सुरू ठेवण्यात आलं होतं.
हो.
त्यावेळेला स्वतः Shivsena पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे Shivsena भवनमध्ये आले होते. त्यांनी भगवा ध्वज जो आहे तो देखील फडकवला होता. त्याचबरोबर अनेक Shivsena नेते त्यावेळेला उपस्थित होते. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे असतील, चंद्रकांत खैरे असतील, स्थानिक खासदार राहुल शेवाळे असतील, Shivsena सचिव अनिल देसाई असतील, आदेश बांदेकर असतील, Shivsena नेते संजय राऊत असतील, मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर असतील, असे सर्व दिग्गज शिवसेनेचे जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, ते तिथे उपस्थित होते. आणि ते जेव्हा त्या ठिकाणी उपस्थित होते त्याच वेळेला हे तीनही जे कर्मचारी होते ते देखील त्यावेळेला त्या Shivsena भवनमध्ये उपस्थित होते. त्यामुळे काळजी जे आहे ते वाढलेली आहे. त्यामुळे Shivsena भवनमधून त्यावेळेला जे जे उपस्थित होते त्या सर्वांनी एक corona चाचणी एक प्रिकॉशनसाठी करण्यात यावी असं सुचवण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
मुख्यमंत्री सुरक्षित असल्याची माहिती मिळत आहे, कारण हे जेव्हा तरुण होते त्यावेळेला तिथे त्यांच्या आजूबाजूला नव्हते, त्यावेळेला काळजी घेण्यात आली होती सुरक्षित. मात्र इतर अनेक नेते मंडळी जे आहेत ते मात्र Shivsena भवनामध्ये होते.
हम्म हम्म
हे 3 तरुण जे आहेत ते पॉझिटिव्ह आल्यानंतर इतर जणांची देखील corona चाचणी जी आहे ती करावी लागणार आहे.
हम्म हम्म
सध्या Shivsena Bhavan पुन्हा एकदा निर्जंतुकरण करण्यासाठी देखील करण्यात येणार आहे.
हम्म हम्म उदय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
स्वाती.
आणि यानंतर औरंगाबाद, पुणे आणि ठाण्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यात कोरोनाच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना corona रुग्णांना धक्कादायक प्रसंगांना सामोरं जावं लागतंय. औरंगाबादमध्ये corona रुग्णांच्या चाचण्यांमध्ये सावळा गोंधळ झाल्याचं समोर आलंय. तर तिकडे पुण्यामध्ये corona रुग्णाचा चाचणी रिपोर्ट हा सुरुवातीला पॉझिटिव्ह आला आणि त्याच रुग्णाचा खासगी रुग्णालयातला रिपोर्ट मात्र चक्क निगेटिव्ह आलाय. इकडे ठाण्यात देखील खासगी रुग्णालयाकडून corona रुग्णांची लूट केली जात असल्याचा आरोप ठाणे महापालिकेच्या उपअभियंत्यानं केलाय. त्यामुळे राज्यातील या तीनही महत्त्वाच्या बातम्यांचा आपण विस्ताराने या बातम्या पाहणार आहोत. सुरुवातीला औरंगाबादची बातमी जी आहे ती सविस्तर बघूयात. या ठिकाणी नेमका काय सावळा गोंधळ सुरू आहे ते आपण बघणार आहोत.